नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव चव्हाण, जैविक शेती मार्गदर्शक तसेच मल्टीप्लायर तंत्रज्ञान मार्गदर्शक. शेतकरी मित्रांनो, आज आपण शिवाजी मारोतराव तेलंग, राहणार पांगरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या हळदीच्या प्लॉटला आलेलो आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी जे मल्टीप्लायर तंत्रज्ञान आहे, ज्या पद्धतीने त्यांना सांगितलं होतं त्या पद्धतीने त्यांनी वापरलं आणि त्याचा रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोरच दिसत आहे. मी यांच्याबद्दल किंवा पिकाबद्दल जास्त सांगण्यापेक्षा त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेऊ. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुम्ही हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान कसं वापरलं आणि वापरल्यानंतर तुम्हाला याचा काय अनुभव आला हे तुमच्या भाषेमध्ये आम्हाला सांगा.
अनुभव म्हणजे काय, आपण खतामध्ये पहिल्या सुरला एकरी 1 किलो सोडलेला आहे.
बरोबर.
खतामध्ये.
हो.
नंतर दुसरं आपण 25 दिवसाला अर्धा किलो सोडलेला आहे drip water.
Drip water.
Drip water. असा आम्हाला ह्याचा अनुभव आहे समजा.
आणि हे जेव्हा तुम्ही वापरलं किंवा हे टाकलं त्यानंतर तुम्हाला काय त्याच्यामध्ये जाणवलं तुमच्या या हळदीच्या प्लॉटला?
जाणवलं म्हणजे काय, मल्टीप्राय असं आहे, आम्ही मागच्या वर्षी एक दोन वेळेस वापरलं होतं.
हो.
म्हणजे बघावं हे औषधाचा काय रिझल्ट आहे म्हणायलेत.
अगदी बरोबर.
म्हणून आम्ही पाहिलो तर आम्हाला त्या औषधाचा रिझल्ट आहे.
हम्म.
मग हे काय करते मल्टीप्राय, आपल्या झाडाला खतामध्ये जरी सोडलं, तुम्ही समजा पिचकारने ड्रिचिंग करून जरी सोडलं नाही, टिबकनं सोडल्यानं काय होते, टिबकनं सगळं समान जात नसतं.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही पिचकारनं ड्रिचिंग करून सोडतो आणि खतामध्ये देतो.
हम्म.
खतामध्ये दिलेलं कुठंच वाया जात नाही, आपलं पूर्ण पिकाला जाते.
बरोबर.
त्याच्या पांढऱ्या मुळीचा हे जे आता हे जारवा जे वाढवतो पांढऱ्या मुळीचा पूर्ण, हे बघा आता तुम्ही हे झाडाचे हे असे पील काढणं, हे आता हे जारवा वाढणं, झाडाला असं पानाला डाग सुद्धा नाही पडणार तुमच्या, इतकी कळा आणणार त्यानं.
हम्म, हम्म. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे महिन्याला 1 किलो एकरी पण सोडावं लागते, तर त्याचा रिझल्ट तुम्हाला भेटल.
अगदी बरोबर. बरोबर.
महिन्याला सोडलं आपण, 2 महिने बघितलंच नाही, मग ते औषध दिलं, औषधाचा काही रिझल्टच आला नाही, याची काय समजा तुम्हाला शेतकऱ्याला त्याचा रिझल्ट येणार नाही.
राईट.
मग शेतकरी काय म्हणणार, काय साहेबांना औषध दिलं, काय त्याचं काय पैशाला महाग, काय त्याचा रिझल्ट नाही, काही नाही.
तुम्ही त्या म्हणजे तुम्ही त्या पुन्हा म्हणजे त्या फॉर्म्युला सारखं वापरलेलं, म्हणजे त्यांनी वापरलं नसतंय आणि नंतर ते शेतकरी मग म्हणतात असं.
हा, मग ते आपण त्यांना दोषी ठरवतो. म्हणजे कसं आपण त्याने सांगलं तसंच औषध सोडलं तर आपल्याला पिकाला रिझल्ट भेटते, नाही सोडलं तर ते भेटणार नाही.
बरोबर.
मग आपण एकाच वेळेस सोडायचं, त्याला 2 महिने नाही सोडायचं, मग काय म्हणणार, साहेबांना औषध दिलं, कोणतं काय दिलं की फसवलं, काहीच हळद आली नाही. असं नाही, औषध त्यानं सांगलं तसंच आपण महिन्याला 1-1 किलोचं मल्टीप्लाय सोडलं आपण समजा, तर ते हळदीला रिझल्ट भेटतो. तुम्ही हळदीला, कापसाला, कुठल्याही पिकाला सोडा, कुठले माळवा असो, तुमचं मिरची असो, टमाटो असो, काय असो, कुठल्याही पिकाला त्याचा रिझल्ट भेटणार. आता महिन्याला 1 किलो सोडायचं.
आता तुम्ही या एवढं सुंदर सांगितलं, तर तुम्ही आता हळदी व्यतिरिक्त अजून कोणत्या पिकाला वापरलेले आणि कोणत्या भाजीपाल्याला वापरलेलं आहे?
हा, आता मिरचीला वापरलो मी.
ओके.
हा, आता माझी घरी खायापुरती थोडीच मिरची आहे, 500 बुड, त्या 500 बुडाला वापरलेलो आहे मी.
हां. हम्म.
आणि कापसाला पण वापरलेला, कापूस पण बघू शकता तुम्ही.
अगदी बरोबर.
घरच्या शेतीला मी एवढाच माझे मी वापरतो समजा.
तुम्ही समाधानी आहात?
हा, मी समाधान आहे माझ्या औषध. मी यावर्षी बॉक्स मागवला सर. मी गेल्या वर्षी एखादी किलो अर्धा किलो असं घेतलं होतं बाहेरून, यावर्षी मी डायरेक्ट बॉक्स मागवलो.
हा. हो.
4100 रुपयाला मला बॉक्स पडला समजा.
मी तुम्हाला समजून सांगितले बा तुमचे 2000 रुपये वाचतात जर तुम्ही बॉक्स घेतला तर.
हा हा,
आणि तुम्ही जे काही सांगितलं खूप सुंदर सांगितलं.
हा.
धन्यवाद.
नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, त्यांनी मल्टीप्लायरची कमाल म्हणा किंवा मल्टीप्लायरचे रिझल्ट त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये सांगितलं. त्यांनी हळदीला रिझल्ट घेतला, हळद तुमच्या समोरच दिसत आहे.
हा, आता बघायला ना तुम्ही, समोरच आहे ना.
हळद तुमच्या समोरच आहे.
हा.
त्यांनी मिरचीला वापरलं, त्यांनी कापसाला सुद्धा वापरलं, म्हणजे प्रत्येक पिकाला त्यांनी वापरून पाहिलं आणि त्यांना इतका सुंदर रिझल्ट आला.
हा. तरी पण आमच्या हळदीत मूग होता, थोडी मुगाबद्दल थोडंसं कुठेतरी मार बसलाय समजा मुगामुळं.
नाही, पण असं वाटत नाही की बाबा तुम्ही ते त्या पद्धतीने नियोजन केलं.
नाही नाही, नियोजन केलं मग आम्ही हे मूग नाही लावायला पाहिजे हळदी.
अच्छा,
मूग लावल्यामुळं काय होते, मुगाचा रोग हळदीवर जाते.
बरोबर, ते तुम्हाला लक्षात आलं.
त्याच्यामुळं माझ्या लक्षात आलं आता पुन्हा कधीच मी मूग लावणार नाही हळदी. म्हणजे मुगामुळं काय होते, 4-2 गुंठे कुठे समजा मुगाचा रोग धावल्यामुळं 4-5 गुंठे समजा मार खाते हळद समजा. आता आपलं ते रान पाणी धरलेलं आहे, त्या रानाला कुठं थोडी.
तरी बी तुम्ही म्हणाले त्याच्यानुसार सुद्धा खूप सुंदर प्लॉट दिसायला आहे.
हा हा नाही
बऱ्याच शेतकऱ्याचा हा सुद्धा प्लॉट येत नाही. बघा शेतकरी मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे शेतकरी वर्गाला, हे मल्टीप्लायर तंत्रज्ञान प्रत्येक पिकाला हे वरदान ठरत आहे. तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता. जमिनीची भुसभुशीतपणा वाढते, पांढऱ्या मुळ्याची वाढ करते, नेहमीपेक्षा उत्पन्न फॉर्म्युल्यानुसार जर तुम्ही वापरलं नेहमीपेक्षा उत्पन्न 1 ते 2 क्विंटल, 3 क्विंटल, 4 पर्यंत उतारा गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अत्यंत कमी खर्चामध्ये शेतकऱ्याला याचे रिझल्ट भेटत आहे. प्रत्येक शेतकऱ्याने औषध खरंच याचे रिझल्ट आहे की नाही ते स्वतः आधी वापरा, नंतर पुन्हा घ्यायचं की नाही ते तुम्ही स्वतः ठरवा. धन्यवाद.
हे पिलं निघाले तसे.